अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. उद्या रविवार चार ऑगस्ट रोजी दीप अमावस्या येत आहे. दीप अमावस्येलाच आषाढ अमावस्या किंवा गटारी अमावस्या अशा विविध नावांनी ओळखलं जातं. या दिवशी पितरांसाठी देखील उपाय करतात. आषाढ अमावस्येला दिव्यांची आरास केली जाते, दिव्यांची सजावट केली जाते. दिवा चैतन्याचा व मांगल्याचा प्रतीक मानला जातो. आपल्या आयुष्यात सुख समृद्धी येण्यासाठी दीपपूजन करून ही दीप अमावस्या साजरी करतात. म्हणजेच अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा मार्ग समजला जातो. आपण पाहूया दिव्यांची पूजा कशी करावी. सकाळी लवकर उठावे आणि अंघोळ करून स्वच्छ कपडे घालावेत. दीप अमावस्येला घरातील सर्व दिवे धुवून स्वच्छ करावेत व देवासमोर पाट मांडून सुंदर पाटाभोवती रांगोळी काढावी व त्यावर एखादं स्वच्छ लाल कापड अंथरून निरंजन, समई तसेच घरातील विविध दिवे, पिठाने बनवलेले दिवे मांडावेत आणि त्यांची पूजा करावी. या दिवशी लहान मुलांना देखील ओवाळलं जातं. जेथे प्रकाश असतो तेथून अंधकार दूर होऊन प्रकाश सारं काही उजळून टाकतो. संकट दूर होऊन मुलांच्या आयुष्यातही नवी उमेद यावी, मुलांना शक्ती प्रदान व्हावी आणि त्यांच्यावर चांगले संस्कार घडावेत म्हणून मुलांना या दिवशी दिव्याने ओवाळले जाते. कारण आजची मुलं ही उद्याचे भविष्य आहेत, म्हणून त्यांचं स्वप्न पूर्ण व्हावीत व ते उद्याचे चांगले नागरिक घडावेत यासाठी दीप अमावस्येला मुलांचं औक्षण केलं जातं. दीप अमावस्येला कोणता उपाय करता येईल ते आपण पाहू. जर तुम्हाला पितृदोष सॉरी तुम्हाला स सर्पदोष असेल तर दीप अमावस्या दिवशी सकाळी स्नान करून कालसर्पदोष दूर करण्यासाठी भगवान शंकराची पूजा केली जाते व पंचामृताने शिवलिंगाला अभिषेक करावा. नंतर नागाची पूजा करावी आणि नागाला पांढरी फुले व्हावीत आणि ते नागोबा सकट वाहत्या पाण्यात अर्पण करावे. असे केल्यास सर्पदोष दूर होतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी भक्ती या चॅनलला सबस्क्राईब करा.